नारायण सेवा संस्थान पुन्हा एकदा आयोजित करीत आहे चव्वेचाळीस वा सामूहिक दिव्यांग आणि गरिबांचा विवाह सोहळा. हा भव्य विवाह सोहळा दरवेळीप्रमाणे उदयपूर, राजस्थान येथेच होणार आहे, ज्यामध्ये एकावन्न वधूवर एकमेकांचे जीवनसाथी होतील. येथे तयार होणाऱ्या प्रत्येक जोडप्याची कथा ही विश्वास आणि प्रेमाचं उदाहरण आहे, जिथे प्रत्येक नातं असेल एका नव्या सुरुवातीचं आणि अतूट बंधनाचं प्रतीक. या विशेष प्रसंगी जेव्हा मंगलाष्टके घुमतील आणि शहनाई वाजेल, तेव्हा सजवलेले रथ गाजेबाजे आणि बिंदोळीसह निघतील, रंगीबेरंगी नृत्याची मेजवानी असेल आणि आशीर्वादांची बरसात होईल. त्या क्षणांना तुम्ही साक्षी राहा, जे कायमचे सोन्यासारखे आठवणीत राहतील. तुमची उपस्थिती या जोडप्यांच्या जीवनात आशा आणि आनंद घेऊन येईल. आपल्या अनोख्या विवाह सोहळ्याचा भाग व्हावा ही नम्र विनंती. तीस आणि एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, सेवा महातीर्थ, बडी, उदयपूर, राजस्थान.